चला ना.
म्हणून आपल्याला आता रस्त्यामध्ये कोणी अडवणार नाही. फक्त प्रत्येक मुलीने काय करायचं, आपल्या जवळ असणारा माल त्या मालाच्या आडवी द्यायची मध्ये झालं. हा चला
सोळा सहस्र गवळीचा मेळा मथुरेच्या बाजारात निघाला, त्यांचा रस्ता बंद करावा म्हणजे झाला.
बाबा रे, नेमका तू रस्ता बंद करायला उभा राहिलाय, पण तुमचा रस्ता रोखणार कोण आणि कशासाठी रस्ता रोखला?
हॅलो, म्हणजे मला तुम्ही ओळखलं नाही.
बाबा रे, आता वळखाय काय एसटीत लेबल आहे तो बाबा बोर्ड आहे तो वळखायला येईल, कसं काय वळखणार?
अगं म्हातारे, आज तुम्ही बायका कोणाच्या?
मग तुला रात्री सांगितलंय बायका मी गवळ्याचे आहे.
बायका गवळ्याच्या.
हो,
या गवळ्याच्या बायकामध्ये मुख्य कोण?
मीच मीच
सांभाळून आणणारी कोण?
मीच मीच
दह्या दुधाचा विक्रा करणारी कोण?
मीच मीच.
मीच मीच करते काय वांढराची अवलाद आहे तुझी?
मग अहो मी
अहो मी मान शाबास. मग मला असं म्हणायचंय, तुम्ही आता आला कुठं, निघाला कुठं?
काय म्हणायचं आहे बाबा रे, आम्ही आता आमच्या गावात आणि आता मथुरेच्या बाजाराला निघालोय, कारण ह्या दह्या दुधाचा विक्री करण्यासाठी
पण त्या गावाला नाव आहे.
आहे ना. आम्ही राहतो गोकुळात आणि निघालोय मथुरेच्या बाजारला.
रातीस आणि निघालीच, पण तुम्हाला माहिती नाही, ज्या गोकुळामध्ये तुम्ही मथुरीच्या बाजारला निघाला तोच रस्ता आज बंद आहे.
गोकुळात मथुरेच्या बाजारला. हा बाबा, असा रस्ता बंद करण्यासाठी तू काय खडी टाकायचं कॉन्टॅक्ट घेतलंय?
खडी टाकायचं कोणत्या घेतलं का, डांबार टाकायचं कोणत्या घेतलं का?
अरे पण आम्ही ओळखणार कसं का रस्ता बंद केलाय तो?
ज्या गोकुळामध्ये तुम्ही आता मथुरीच्या बाजारला निघाला त्या गोकुळामध्ये राज्य कोण करतो?
हो. अरे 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 बाबा रे, आम्ही लहानाच्या मोठ्या गोकुळामध्ये झालो.
हा
गोकुळचा राजा आमच्या गवळ्याच्या बायकाशी माहित नाही तर माहित कोणाला असणार?
सांग पाहू.
हा, गोकुळामध्ये राज्य कोण करतात तर नंद राजा.
नंद राजा.
हो,
त्या नंदाला मुले किती?
दोन
त्यांची नावं सांगता येतील?
थोरले बलराम आणि धाकटे श्रीकृष्ण.
थोरले आणि धाकटे.
बलराम श्रीकृष्ण.
थोरले बलराम पाठीमाग आहे आणि जे श्रीकृष्ण म्हणायचे त्यांना तुम्ही ओळखत?
बर नाही ना बाबा रे, दिवाळीच्या टायमाला आम्ही किती बळीची अपेक्षा केली पण बळी आम्हाला काही सापडला नाही. आम्ही पुन्हा सेनाचा बळी केला आणि त्यात तोटा लावला आणि मग तोटा उडवला.
तो बळी वेगळा आणि हा बळी वेगळा.
आणि ह्यो बळी वेगळा आहे, ते कसं काय काय?
हा, आता तू काय म्हणालीस की गोकुळामध्ये राज्य करतो नंद राजा, त्या नंदाला मुले दोन, थोरले बलराम.
होय, दोन आणि धाकटे श्रीकृष्ण.
मग आता श्रीकृष्ण म्हणायचे त्यांना तुम्ही ओळखलेलं?
नाही ना बाबा,
अगं ज्यानं तुम्हाला केलं, तुम्हाला प्रत्येकीला प्रत्येकीला मीच केले.
कुणाला कुणाला केलंस?
कशी तुला एवढी याची I झाली नाही?
ए मी काय केला?
अरे पण बाबा काय केलास?
तुम्हाला निर्माण केला.
हा निरमा वॉशिंग पावडरवाला.
इकडे काय ऍडव्हर्टाईज करायला आलो वे थेरडे? निरमा वॉशिंग पावडरवाला नव्हे, जगाचा जगनायक
मग उमाजी नायकाचा पुतण्या सत्यासाठी बंड पुकारत होते.
उमाजी नाईक काय करत होते आणि मी
रात्री mahadevraomanavkar तमाशाची गाडी गव्हाणमध्ये आली की प्रत्येकानं दार लावून घेतली आणि तमाशातली चप्पल चोर.
याचं कारण चप्पल चोर. मी चपला चोर नाही का?
बाबा काल वेगळंच होतं, रात्री आल्यापासून वेगळंच आहे तुझ्या पायात.
ज्या भक्तांची कामं झाली त्या भक्तांनी मला पादुका वाहिलेल्या आहे.
पादुका वाहिलेला नाही, ते काही दिलेला आहे, तो कोणाच हाणून आणलेला आहे. मग आम्ही तुला ओळखणार कसा?
असं ना?
नाही का तर?
मग मला असं म्हणायचं आहे, ज्या श्रीकृष्णांना तुम्ही ओळखत नाही त्या श्रीकृष्णांना आज गवळणीने पाहिलंय का?
हा हो नाही ना,
नाही.
नाही बाय, आम्ही कधी रूप पाहिलंच नाही. त्यांना म्हणा थोडस रूप दाखवा.
आम्ही पाहिलंच नाही तर आम्ही ओळखणार कसं काय?
जळी थळी काष्टी पाषाणी भरून उरलेला आहे मी.
काय म्हणताय तरी काय?
हा,
अरे वा, जळी तळी काय तर पाताळी असं तुम्ही पुरून उरणारे पवित्र परमेश्वर आहे, पण तोंडाने सांगून आम्हाला कळणार कसं काय? आम्हाला सांगितलं पाहिजे ना प्रत्येक.
माझी एखादी खून जर दावली तर तुम्ही ओळखणार?
का ओळखणार नाही? देव आम्ही पाहिलेला आहे, पाहिलाय ना? मग आम्हाला का ओळखणार नाही? ओळखणार, ओळखणार.
ओळखणार? माझी खून दाखवू का?
हा दावा बघू.
सर्व मुलींना म्हणाव निरखून पहा.
ए मुलीनो, तुम्हाला देवबाप्पा बघायचा आहे ना? देव देव आ दावा ना बघू. मुलीनो, ही खून बघितली? ही कोंबडी अंड्याला आल्या का नाही बघायची?
अंड्याला आल्या का बघायची? ए थेरडे,
तुला माहिती नाही बाबा, अशीच मी भाकरीला बसले होते आणि कोंबडी त्या हुंबऱ्यावर आली आणि वरडायला लागली.
बा
तसाच भाकरीचा हात घेतला आणि कोंबडी दिली.
ही कोंबडीला अंडा आहे का बघायची खून नाही.
मग
ज्या वेळेला माझ्या भक्तावरती तुला सांगायचं संकट आलं त्यावेळेला तुला सांगायचं, जी गोवर्धन पर्वत तारला तो माझ्या ह्या अंगोलीवरती तारला होता,
बर, अरे वा रे वा. मुलीनो पाहिलं का याला म्हणायची अंगोली अंगोली अंगोली.
म्हणजेच करंगळी.
हा बरोबर आहे.
म्हणजे माझी माहिती सांगितल्याशिवाय तुम्हाला पटणार?
नाही ना?
एक लाईन
ए धरा पुरून लाईन धरा.
लाईन धरली का?
धरली धरली.
हात जोडा,
जोडले
डोळे मिटा, तिसरा डोळा उघडा.
मिटले. बाबा रे, त्या तिसऱ्या डोळ्याचाच प्रश्न चालू आहे. तुला रात्री सांगितलं तुझं बोबाळ फुटलं या, पण तो डोळा ज्ञान बुद्धीचा आहे,
तिसरा डोळा म्हणजे ज्ञान.
बुद्धीचा आहे.
हा, लुगडी सोडा.
हातात धरलेली.
तेच सांगतोय.
हा हा प्रथमता तकंडी तोंडी गाडी जाऊन बसते तोपर्यंत दमशील तू.
सुरुवात करू का? अगं कशाला सुरुवात करू का?
कशाला?
माझी माहिती सांगण्यासाठी.
हा सांगा ना पाहू.
असं ना?
हो.
वसुदेव सुतं देवं कंसुचानुरार्दनं मर्दनम वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम अनदेवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगतगुरु. मी जे आता काय बोललो याचा अर्थ कळाला का?
देवा, तुम्हाला जर मराठी येत असेल तर मराठी म्हणा, नाहीतर पडद्याच्या मागे जाऊन निवांत झोपा तुम्ही.
म्हणजे संस्कृत तुला काही कळलं नाही.
नाही ना कळलं?
कुंजवनी असून श्री हरिचारी तुम्ही धेनू. धेनू म्हणजे काय?
दूध देणारी गाय.
शाबास. कुंजवनी असून श्री हरिचारी तुम्ही धेनू आणि नाचती गोपाल हरी वाजवी वेणू ग. बोला
विठ्ठल विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज जय, गोपाल कृष्ण महाराज की गुरुदेव
पंढरीनाथ जय जय.
दत्त
लक्ष्मीच्या नावानं सांगा बरं देवा माहिती.
जाऊ बोले.
बोला पुंडलिका जी आता तू म्हणलीस, साथ दिलीस, बोला पुंडलिका कितव्या अवतारात आहे?
हा हो
बोला पुंडलिका कितव्या अवतारात आहे?
देवा, तुम्हाला माहितीच आहे बोला पुंडलिक कितवा अवतार आहे आणि कृष्णाचा अवतार कितवा आहे.
दहाव्या अवतारात.
दहाव्या अवतारात बोला पुंडलिक आणि कृष्णाचा आठवा अवतार.
आणि माझा आठवा अवतार.
हो
म्हणजे माझी माहिती सांगितली पाहिजे.
नाही का तर
ओम ब्रह्म सोम ब्रह्म विजय
कसं?
ओम ब्रह्म सोम ब्रह्म विजय ब्रह्म
लावाला
माझ्या नाही विरुद्ध पक्षा. म्हातारे, मी आता काय म्हणलं कळलं का तुला?
देवा, ओम ब्रह्म सोम ब्रह्म मिग ब्रह्म देते माझी साक्षा, नाही ब्रह्म्याला अंत माझ्या, नाही विरोध पक्ष. देवा, ब्रह्मदेवाला देखील तुमचा अंत लागला नाही.
मला एक सांग. शाबास. ओम आणि सोम कशाला म्हणतात?
कशाला म्हणायचा?
तुला सांगायचं, देवाच्या देवळात कधी गेल्यास का?
नेहमी देवळातच असते,
देवाच्या देवळात जाताना वर काय असती, घाटीत काय असती?
मोठी घाट असते, एक लोळी असते.
ती लोळी जर समजा आपण घाटीवर आपटली तर त्यातनं ध्वनी काय निघतो?
बर, काय निघतो? ओम.
शाबास. पुढची माहिती आहे.
पुढे काय केलं?
माझ्या घोड्याच्या टापीन ग माझ्या घोड्याच्या टापीन ग फुटल्या चंद्र सूर्याच्या मी आता काय म्हणलं?
देवा, माझ्या घोड्याच्या ग टापण फुटल्या त्या चंद्र सूर्याच्या नक्षा ग, त्याच गगनी लाह्या पसरल्या. हे नऊ लक्ष चांदणं आहे तुमच्या घोड्याच्या टापतच आहे.
शाबास.
पुढे काय केलं?
पांडवाच्या फळीवरती ग पांडवाच्या फळीवरती ग आम्ही धरली आणि शंभर कौरव रणात मरजून केली त्यांची रक्षा.
म्हातारे, पांडवाच्या फळीवरती का धरली तेव्हा मी पक्षा.
हा बोला देवा. बर,
शंभर कौरव रणात मरुजून केली त्यांची रक्षा.
पण मला एक तुम्हाला असं विचारायचं आहे, कौरव देखील तुमचेच भक्त आणि पांडव देखील, मग पांडवांना तारलं, कौरवांना तुम्ही का मारलं?
बोला. माझेच भक्त, माझेच भक्त. याच कारण आहे, पांडव कसे होते?
काय कारण आहे? कसे?
एक वचनी एक तत्वी नियमाला न ढळणारे होते.
अरे वा रे वा,
आणि कौरव कसे होते?
कसे?
दुष्ट बुद्धी दुराचारी तुझ्यासारखं.
ए देवा, असं मी काय केलंय? ह्या पुरुषनी वळा नव्हता, हे माझाच वळा नाही.
नाही नाही, या पुरुषनी वळण तुझंच आहे का?
हो माझाच वळा नाही बाबा.
या मेळ्यात तूच ना?
हो मीच ना मीच.
नाही नाही, चांगले शिस्तबद्धपणा, संस्कार चांगले.
मग तेच आहे ना पुरींच्या वरती. पण मला तुम्हाला असं विचारायचं आहे, तुम्ही म्हणताय की पांडवांना तुम्ही तारलं, मला देखील पटतं या, कौरवांना मारलं ते देखील बरोबर आहे, पण त्या टायमाला
हा हा, पांडव माझे प्रिय भक्त होते.
बरोबरच आहे.
तू एखाद्या हरिपाठातला अभंग वाचलायस का?
कोणतं नाही ना?
नाही वाचलेला. देवाची या दारी उभा क्षणभरी तेने मुक्तीच्या सारी येल्या, सांगितले का नाही?
बर,
हा, त्यातलं शेवटचं तुला सांगायचं चरण काय?
कसं जाऊ मला बघ सांगा,
ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना द्वारकेचा राणा पांडवा घरी. द्वारकेचा राणा पांडवाच्याच घरी का होते?
का होते?
तर पांडव एक वचनी एक तत्वी नेमाला न ढळणारे होते.
मला ऐकू द्या बरं ते तुमचा अभंग.
मग आता मला एक सांग, तिथं जय कुणाला म्हणायचं आणि विजय कुणाला म्हणायचं?
कोणाला म्हणायचं?
जय जर असेल तर तुला सांगायचं अर्जुन,
हा बर, जय असेल आणि विजय असेल तर श्रीकृष्ण.
अर्जुन असा
जिथं जय आहे तिथे विजय ठेवल्यासारखा आहे आणि जिथं विजय आहे तिथं जय हमखास आहे.
बरोबर. म्हणून हे दोन्ही बी एका जागीच पाहिजे, त्याशिवाय जय विजय तुम्हाला मिळणार नाही.
आज माझे गुरु कोण?
हो
संदीपान ऋषी आहे का नाही?
बरोबर. हो
माणसाच्या देहाला गुरुच लागतो.
बाबा रे, सारखा वारंवार त्या गुरुचं काय मला विचारू नको. तो इथं कुणाला बी विचार, एवढी मंडळी जमल्या, सगळ्या गावांची वजर चावडीची गुरु माझ्याकडेच आहेत.
राखोळीला ती गुरु वेगळी आणि सद्गुरु वेगळे.
मग म्हणजे देहाला गुरु पाहिजे.
सद्गुरु वाचुनी सापडेना सोयी धरावे ते पायी आधी आधी.
काय तुकारामानं काढल्यागत बोलतायसा
ए शब्द हे शस्त्र आहे.
नाही तर.
भात्यातनं गेलेला बाण आणि मुखातनं गेलेला शब्द परत येत नाही.
आणि मुखात गेलेला असा
शब्द जपून वापर. जर भलभलत्या शब्दांना अपमान जर करशील तर या जाग्यावर तुला सहा महिने सोडायचो नाही.
बर. मी रात्री सांगितलं बरं झालं, पुढच्या वर्षी आता ताप वाचला माझा.
असं ना माझी पुढची माहिती आहे.
नाही तर हा सांगा
पट्टे बापूराव कवीच्या जडावाची ग, पट्टे बापूराव कवीच्या जडावाची ग, ही खरी आहे परीक्षा, खरी आहे परीक्षा, खरी आहे परीक्षा, खरी आहे परीक्षा. माझ्या सुराला दिली आम्ही कायमची शिक्षा. कायमची शिक्षा ग. म्हातारे, मी आता शेवट काय सांगितलं?
काय सांगितलं?
पट्टे बापूराव कवीच्या जडावाची ग ही खरी आहे परीक्षा आणि मस्त बाण सुराला दिली आम्ही कायमची शिक्षा.
बर. अरे वा देवा, खरंच आता तुम्ही कळले की तुम्ही परमेश्वर आहात. पण मला तुम्हाला एक असं म्हणायचं आहे, किती जरी केले तरी आम्ही आडव्या कासुट्याच्या बायका आहे, पण देव जाणणार आहे.
शाबास. हा
जर माझ्या मुलीच्याकडनं काय चुकलं तर प्रथमतः मला माफी असावी.
म्हणजे तुम्ही भोळ्या, तुम्ही भोळ्या असल्यामुळं तुम्हाला देव आत्ता कळला, म्हणजे आत्ता तुम्हाला
होय, माफी असेल, बरोबर आहे. आम्हाला कळलं की या जगात परमेश्वर आहे का तर आहे.
आहे.
हा का?
मग मला एक सांग, जरी भोळ्या भक्ताकडनं माझ्या काही जरी चुकला असेल तर पितांबराच्या वटीत घेऊन सांभाळ करणं हे देवाचं काम आहे.
हा, देवा तुमचंच काम आहे ते.
मग आता एक सांग, दानामध्ये दान श्रेष्ठ कुठलं?
काय केलं पाहिजे? अन्नदान, वस्त्रदान, नेत्रदान, रक्तदान, भक्ती हेच देवाचं दान.
दुसरं, तिसरं, चौथं आणि पाचवं. माझं मला भक्तीचं दान द्या आणि तुमचा तुम्हाला मार्ग रिकामा करून घ्या.
काय काळजी करू नका.
भक्ती कोण करणार आहे?
आहे ना माझी माधुमाळ्याची सदाफळी. हा, सदाफुली, सदाफुली, हा सदाफुली, आधीच की माधुमाळ्याची सदाफुली.
सदा फुली. ही कोण? ही कोण?
हा हो, शरण आले
ही भक्ती करणार. शरण आली कुणाप्रमाण? मुंगी प्रमाण शरण आल्या.
देवाप्पा.
देवाप्पा चांगाप्पा, लाल मुंगी चावल्यावर पुन्हा परत मारणार.
आम्ही देखील पदर पडून श्रीशैनी शरण आले,
तू पदून पसरून शेवऱ्यात आलीस का मळीस आलीस का वड्यात आलीस?
शौर्यात आले. कानानं ऊस आहे वाटतं, कान का पंत्या का कोल्हापूरचं माप का त्याला वाताची बंदुकली येते. मी काय म्हटले, मी देखील शरण आले शिर्डीच्या बोकडाप्रमाण.
कुणाप्रमाण? ए थेरडे, शिर्डीच्या बोकडाला सहा महिन्याच्या सुरे
त्याला कारणच आहे. आता सगळ्या तमासवाल्याचे जेवण तेच आहे पुन्हा.
असं ना?
हो, काय करणार आणि मग काय हरकत नाही, चला.
मग एक काम कर, भक्ती करायला लाव आणि मार्ग रिकामा करून घ्या. चला.